नमस्कार मी किरण पालकर क्राइम डायरी न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे पाहुयात आजच्या ताज्या बातम्या जयसिंगपूर मध्ये बनावट लायसन्सचा पर्दाफाश आरटीओ पोलिसांची मोठी कारवाई जयसिंगपूर शहरामध्ये अकराशे नव्याण्णव मध्ये ड्रायव्हिंग लायसन काढून मिळेल अशी पोस्ट सर्वत्र वॉस्ट वर काही दिवस फिरत होती संबंधित पोस्टवरून कॉल करून अनेक लोकांनी ड्रायव्हिंग लायसन बनवण्यासाठी पैसे जमा केले सदर ड्रायव्हिंग लायसन्स कॅम्प जयसिंगपूर शहरातील आंबेडकर सोसायटी जवळ असणाऱ्या आश्रय हॉटेल येथे सुरू असल्याचे समजते सदर ड्रायव्हिंग लायसन्स बनवणे हे बोगस असून याची माहिती आर टी ओ पोलिसांना लागली असता त्यांनी संबंधित ठिकाणी धाड टाकली असता जमीर मै मेहबूब सय्यद वय वर्ष एकोणतीस राहणार तुकाराम महाराज मंदिर जवळ टाकळी तालुका करमाळा जिल्हा सोलापूर प्रवीण राजाराम गायकवाड वय वर्ष चाळीस राहणार गायकवाड माळा तेरवाड तालुका शिरोळ या संशयितांना ताब्यात घेतले असून पुढील तपास शिरोळ पोलीस ठाणे करत आहेत सदर उघडकीस आलेल्या प्रकारामुळे जयसिंगपूर शहरात खळबळ माजली असून सदर प्रकारामध्ये अजून किती जणांचे नावे निष्पन्न होतील हे माहणे गरजेचे आहे काल सोशल मीडियावरती जयसिंगपूरमध्ये हे आश्रय हॉटेल जे आहे त्याच्यामध्ये दोन दिवसाचं चा शिबिर चालू केलेलं आहे अशा प्रकारचे मेसेज व्हायरल झाले होते आणि त्याच्यामध्ये काही लोकांनी चौकशी केली असताना कुठल्याही प्रकारची टेस्ट न देता तेव्हा बाराशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला लायसन्स भरपूर चालून मिळेल अशा प्रकारचं त्याच्यामध्ये सोशल मीडियामध्ये सगळं आलं होतं त्याचे व्हेरीफाय केल्यानंतर अशा प्रकारचं कुठलंही शिबिर आर टी ओम कार्यालयातर्फे आयोजित केले गेले नव्हते आणि अशी लर्निंग लायसन्स असो किंवा फक्त लायसन्स असो विदाऊट टेस्ट कुठलंच लायसन्स मिळत मिळू शकतात त्याच्यामध्ये लर्निंग लायसन्ससुद्धा ऑनलाईन टेस्ट असते जे अगदी फेसलेस स्वरूपात जरी असलं तर पेशबेसमध्ये ऑनलाईन टेस्ट असते कुठलीही टेस्ट न देता हे कुठला प्रकार आहे की त्या घरपोर्टचं लायसन्स आहे त्यामुळे आम्ही व्हेरीफाय करण्यासाठी सकाळी पोलीस स्टेशनला रिक्सर कल्पना देऊन आम्ही चेक केला असता त्यांनी मानवी स्वरूपातले पावत्या देऊन अर्ज दाखल करायचं काम सुरू केल्याचं आढळलं त्याच्यामध्ये दे हा सगळा गैरप्रकार आमच्या लक्षात आला की याच्यामध्ये आम्ही लोकांची फसवणूक होते एकतर लोकांचे पैसे लोपाटले जाणार किंवा काही कोणी सिस्टीममध्ये गैरप्रकार करून लायसन्स अधिक होतरित्या न देता अनधिकृत मार्गाने लायसन्स शोध प्रकार लक्षात आला होता सगळ्या प्रकारला आळा घालण्यासाठी प्राथमिक सर्व आम्ही याच्यामध्ये धाक टाकून त्यांचे सगळ्या आता मध्यमांनी केलेला तर पोलिसांचं पुढचं काम चालू झालं अंदाजे किती जण आहेत मला आरोपी किंवा म्हणजे आत्ता दिसले आमच्या समोर तर दोघेच आहेत आणखी साधारण चारशे ते पाचशे लोकांचे त्यांनी अर्ज आणि लस घेतल्याचे आता पुढील कारवाई संदर्भात काय सांगा पुढील आता पोलीस स्टेशनला याच्या संदर्भात जो काय सिस्टीममध्ये हॅक करणे असो किंवा गैरप्रकारे माणूस न येता लायसन्स देण्याचं म्हणजे सार्वजनिक सुरक्षेची अत्यंत गंभीर बाब आहे कारण एखादा नॉन क्वालिफाईड किंवा ज्याला गाडी चालवू येत नाही असं माणसं लायसन्स दिलं तर सार्वजनिक सुरक्षतेला प्रचंड मोठा धोका निर्माण होणार आहे त्यामुळे त्या अनुषंगाने जे काही गुन्हे आहेत ते दाखल करण्याचं काम पोलीस आहेत आणि आर टी ओ डिपार्टमेंटने सहकार्य करते पोलिसांना किंवा आम्ही उच्च स्तरावर ज्यांना जे काही इनपुट द्यायची आम्ही ते देऊन हा दैरपूर्ण थांबवण्याचा प्रयत्न करतो